अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक अशी गोष्ट जी म्हणजे जी स्वामींना खूप आवडते. आपण बऱ्याच वेळेस असं म्हणतो की आपण असं करू, तसं करू, ह्या गोष्टी करू, त्या गोष्टी करू, पण आपण कुठल्याच गोष्टी करू शकत नाही, कारण त्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची, आपल्या मोठ्यांची साथ हवी असते. तर ह्या गोष्टीसाठी त्यांची साथ हवी असण्यासाठी तुम्ही काहीतरी अशा गोष्टी केल्या पाहिजे ज्यांनी त्यांचा हात किंवा त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या डोक्यावर असायला हवा. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी आज एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की स्वामींना अशी ही गोष्ट एक फक्त त्यांच्यासाठी एवढीच एक गोष्ट करा, त्याने तुमच्या आयुष्यातले जेवढे सुखाचे जे क्षण आहेत, तुम्हाला असं वाटतं की आजपासनं माझे सगळे संकट दूर व्हायला पाहिजे, माझ्या ज्या अडचणी येतात, मला जे त्रास होतो किंवा मला कुठल्या कुठल्या गोष्टींबद्दलचा मला म्हणजे त्यातनं मला काही गोष्टी मिळत नाही, सफलता मिळत नाही, कोणत्याही गोष्टी असू द्या, त्यातनं तुम्हाला जर का प्रगती हवी असेल तर तुम्हाला फक्त थोडीशी गोष्ट करायची आहे. आणि ती गोष्ट म्हणजे इतकी सोपी गोष्ट आहे ना, म्हणजे तुम्हाला अगदी अवघ्या मिनिटांमध्ये ती गोष्ट होऊन जाते आणि तुम्हाला कळत सुद्धा नाही. म्हणजे अख्ख्या दिवसभरात सुद्धा तुम्ही करू शकता आणि अवघ्या मिनिटांमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर काही गोष्टींच्या आपल्याला गोष्टींना पालन करायचे, म्हणजे काही नियम आहेत त्याला, त्या नियम सुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला असं वाटतच असेल की मी कुठलंही काम घेतलं की ते हातातलं पूर्ण व्हावं, कुठलीही गोष्ट मला आवडत असेल ती माझ्याकडे यावी किंवा माझ्या घरच्यांनी सुखसमृद्धीने राहावं, माझं घरात सदैव आनंद असावा. आणि त्याचबरोबर तुम्हाला भरपूर अशा गोष्टी असतात ज्या माणसाला म्हणजे मानवी आपण म्हणतो जो त्याची इच्छा असते ती कधीच संपत नाही, ती कधीच संपत नाही, त्याला सारखं काही ना काही हवं असतं. जी इच्छा असते ना त्यामध्ये आत्ताच्या क्षणाला एक गोष्ट हवी असेल ना, दुसऱ्या क्षणाला दुसरी गोष्ट आपल्याला हवीच असते. त्यामुळे ना एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करायची आहे, पण त्याआधी काही नियम आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी जर का तुम्हाला या नियमाचं पालन थोडं कडक आहे बरं का, ह्या नियमांचं पालन थोडं कडक करायचं आहे, कारण बऱ्याचशा अशा गोष्टी असतात जिथे आपण असं वागतो, जिथे आपण असं विचार करतो की नाही जाऊ दे ना, कोण बघतंय, काय बघतंय, नाही, पण स्वामी बघतात, ते बघतात आणि ते याचाही विचार करतात की याची नोंद मी लिहून ठेवलीच पाहिजे, कारण ह्या व्यक्ती असा वागतोय किंवा हा व्यक्ती असा करतोय. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचे कर्म नीट ठेवा. मी बऱ्याच वेळेस बऱ्याच महिलांना बघितलेलं आहे की त्या एकमेकांना ना एकमेकांशी कम्पेअर करतात. कम्पेअर करणं म्हणजे तिने असं केलं मग मी का नाही करू. बरं, ते करण्यासाठी तुमची ऐपत असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुमची ऐपत नसेल पण काहीतरी तडजोड करून, काहीतरी खोटेपणा करून जर का तुम्ही ते करत असणार तर ते स्वामींना आवडणार नाही. आणि ते झाल्यानंतर जर का तुम्ही स्वामींची पूजा अर्चा आरत्या वगैरे करतायत, काही फरक पडणार नाही.
त्याचबरोबर बरेचसे लोक मी बघितलेले आहेत की ज्यामध्ये ते असे विचार करतात, अरे जाऊ दे ना, माझं चांगलं झालं त्याचं काय का होईना. असं नाही. कधीही आपल्यापेक्षा समोरच्याचं चांगलं व्हावं ह्याची आधी इच्छा अपेक्षा असायला हवी, त्यानंतर ती गोष्ट तुमच्याकडे आपोआप येईल, कारण त्यामध्ये तेवढी ती शक्ती असते. तुम्ही कोणतीही गोष्ट जी आहे ना ती जर का तुम्ही दुसऱ्यांसाठी मागितली तर ती तुमच्यासाठी लगेच येते, लगेच म्हणजे लगेच येते. तुम्ही जर का विचार केला की अरे तो फार अडचणीत आहे, त्याची ह्या गोष्टी आहेत ना ह्या टळल्या पाहिजे, त्या माणसाचं तुमचं दुःख जे आहे ना ते तुमच्यावर जर का 50% येणार असेल ना तर ते 10% आणायला सुद्धा स्वामी कमी करणार नाही. बऱ्याचशा वेळेस महिला असाही विचार करतात, बऱ्याचशा वेळेस मी हे बघितलेलं आहे, घरातल्या घरातल्या सुद्धा महिला एकमेकींशी खूप वाईट, खूप विचित्र वागतात. ते दिसून येत नाही पण ते आतल्या आत असतं. बरं ही असं करते किंवा ती असं करत नाही म्हणून त्याबद्दलचा जो आपण म्हणतो इगो किंवा ॲटिट्यूड, ह्या गोष्टी ज्या तुम्ही करतात ना, त्यानंतर तुम्ही देवधर्माचं कुठल्याही गोष्टी कितीही करा त्या तुम्हाला लाभणार नाही. कारण तुम्ही ते कितीही आचरणात जरी आणलं पण तुमचं मनशुद्धीने सुद्धा तुम्ही केलेलं नाहीये तर ती गोष्ट होणार नाही. त्यामुळे कधी तुमचे कर्म चांगले ठेवा, लोकांशी व्यवस्थित वागा, स्वतःचं भलं करण्याआधी दुसऱ्यांचं भलं होऊ दे असं विचार करा. त्याचबरोबर स्वतःला दुसऱ्याशी कम्पेअर करू नका. त्यांनी असं केलं मग मी असं का नाही करू, किंवा मी असं केलं मग त्यांनी असं वागलंच पाहिजे, असं नका करू. त्यांनी खूप गोष्टी आहेत ज्याने तुम्हाला त्रास होऊ शकेल आणि त्याचमुळे तुम्हाला जर का त्रास झाला तर मला सांगा, पुढच्या ज्या अडीअडचणी आहेत, पुढचे जे त्रास आहेत ते तुम्हाला अजून वाढून घ्यायचे असतील किंवा कमी करायचे असतील तर हा तुमच्या हातातला निर्णय आहे. त्यामुळे हे थोडेसे नियम कडक आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. बऱ्याच वेळेस असं वागतात ना आपण, मी बऱ्याचशा महिला हे पण बघितलेलं आहे की काही जणांना असं आवडीनिवडीने वागतात, म्हणजे ह्याला ही व्यक्ती आवडते म्हणून तिच्याशी खूप गोड बोलणार, खूप खूप छान बोलणार, इतकं मस्त बोलणार ना की अगदी म्हणजे तोंडात फुलं वगैरे काय म्हणणार तुम्ही ते. आणि दुसरी व्यक्ती जी समोर ती तिच्यासाठी खूप चांगली वागते, साधारण आहे, खूप व्यवस्थित आहे, पण ती घरातली व्यक्ती असून तिला मान सन्मान नाही देत, तिला फार काहीतरी म्हणजे काही बोलत पण नाही, पण निग्लेक्ट करतात, इग्नोर करतात किंवा त्याला एवढं असं प्राधान्य देत नाही, त्या व्यक्तीला गृहीत धरणार नाही, असं आपण बऱ्याच वेळेस करतो. पण ह्या गोष्टी सुद्धा स्वामींना आवडत नाही. तुम्ही किती जरी विचार केला, किती जरी तुम्ही तुमच्या पुरतं वागायचा प्रयत्न केला, पण देव तुम्हाला कधीही एकदम तुमच्या हातात गोष्ट आणून देणार नाही. काहीतरी गोष्ट करून, काहीतरी कुठून तरी फिरवून तो तुम्हाला त्रास देणार आणि त्यानंतर तुम्हाला यश मिळेल ना, का नाही मिळणार, मिळेल, पण थोडे जास्ती कष्ट करावे लागेल. जिथे तुम्ही चांगलं वागून ती गोष्ट लवकर पदरात पाडून घेणार जर का इच्छित असेल तर ह्या गोष्टी कमी करा. बऱ्याच वेळेस मी महिलांचं असं सुद्धा बघितलेलं आहे की त्या कुठेतरी खोटेपणाने वागतात. खोटेपणाने वागणं म्हणजे दुसऱ्याशी खोटं बोलणं किंवा अशा गोष्टी करणं ज्या समोरच्याला पटत नाही, मोठ्यांचा आदर न करणं किंवा आपल्याला सध्या बरं वाटावं म्हणून असं वागणं आणि समोरच्याला कसंही वाटलं तरी चालेल, असं करू नका. कारण ह्याच्याने काय होतं, ह्याच्याने तुम्हालाच त्रास होणार, तुमची प्रगतीमध्ये काहीतरी तुम्हाला त्यामध्ये अडचण येऊ शकते आणि त्यानुसार त्या गोष्टी होऊ शकतात. आणि तुम्हाला माहिती आहे कर्माचे जे फळ असतात, मागील जन्मी आपण काहीतरी चांगले कर्म केले असेल म्हणून आज यावेळेस आता आपण स्वामी सेवेकरी झालेलो आहोत, स्वामींचं नाव आपल्या समोर सारखं येतंय आणि आपण स्वामींच्या चरणी आलो आहोत. पण जर का मागच्या कर्माचे फळं तुम्ही अजून भोगले नसतील तर तुम्हाला ह्या जन्मात जर का ते भोगायचे असतील तर तुम्ही हे कर्म करत राहा, हे जे जसं वागताय तसं वागत राहा, त्यानंतर तुम्हाला त्या गोष्टींचं भोगावंच लागणार. आणि त्यानंतर तुम्ही आत्ताही असं वागून पुढच्या जन्माचं सुद्धा तुम्ही त्याच गोष्टी करतायत. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टींचं पालन करायचं. तुम्ही म्हणाल एवढं छान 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 कसं वागायचं, तर अर्थ असा नाहीये की छान छान वागायचं. तुम्हाला असं एकदम सरळ किंवा एक सुरळीत वागणं महत्वाचं नाहीये. खऱ्याच्या ठिकाणी खरं आणि जिथं गरज, जिथं म्हणजे असं वाटतं की नाही हे चुकीचं आहे, त्या ठिकाणी कोणाला न दुखवता ती गोष्ट करणं ही गोष्ट महत्वाची आहे. आणि स्वामींना हेच आवडतं. खऱ्या ठिकाणी खरे राहा, पण समोरच्याचा मान सन्मान ठेवून, समोरच्याचा आदर ठेवून, वेळ परिस्थिती बघून वागा. त्याच नंतर एखादी गोष्ट चुकीची वाटत असेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर त्याच्यावर जास्ती तुम्ही ओव्हर रिॲक्ट करू नका किंवा त्याच्यावर जास्ती तुम्ही तुमचा प्रेशराईज आपण म्हणतो ना तसं करू नका, कारण त्यांनी तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि त्यानंतर तुम्हालाच त्याचे फळ भोगायचे आहे. तर ह्या गोष्टी आहेत ज्या कडक नियमाने तुम्हाला पाळायचे आहे. आणि आता करायचं काय हे तुम्हाला मी सांगते, कारण एवढं सगळं बोलल्यावर नक्की करायचं काय ह्याची तुम्ही वाट बघत असाल तर तुम्हाला काही करायचं नाहीये. तुम्हाला दिवसभरात कधीही काहीही करत असा, चहा पित असा, नाश्ता करत असाल, काहीही करत असाल, तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करा. कपडे धुताय, परत भांडे घासताय, काहीतरी ताटं वाढतायत, स्वामींचं नामस्मरण करा. बरं, अशा वेळेस तुम्हाला लक्षात येत नाहीये स्वामींचं नामस्मरण करायचं, दिवसातले 5 ते 10 मिनिटं काढा, एक उदबत्ती लावा आणि त्यानंतर स्वामींचं नामस्मरण कंटिन्यू चालू ठेवा. 5 ते 10 मिनिटं इकडं तिकडं गप्पा मारण्यात, व्हॉट्सॲप बघण्यात, फेसबुक बघण्यात जर का तुम्हाला वेळ घालवायचा असेल तर त्यातला त्यात 5 ते 10 मिनिटं काढून तुम्ही एकच उदबत्ती लावा आणि ती उदबत्ती लावल्यापासून तर संपूपर्यंत तसंच तुम्ही नामस्मरण करत राहा, तुम्हाला खूप फायदे याचे मिळतील. तर नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका कमेंट बॉक्समध्ये आणि त्याचबरोबर अशीच आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.